नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
आदिवासी महामंडळाकडून धान खरेदी केंद्र सुरू न झाल्याने गेल्या दोन दिवसापासून वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण दिसून येत असल्याने पुन्हा एकदा धान उत्पादक शेतकऱ्यांची धावपळ उडाली आहे. किनवट तालुक्यातील धान उत्पादक शेतकरी या ढगाळ वातावरणामुळे चांगलाच अडचणीत सापडलाय. महाराष्ट्र तेलंगणा सीमेलगत असलेल्या आपारापेठ, गोंडजेवली, मलकजाम, मलकजाम तांडा, फुलेनगर, शिवणी अशा बहुतांश भागामध्ये धान उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात भात शेती करतात आणि तेवढ्याच प्रमाणात धान पिकवतात. मात्र किनवट तालुक्यामध्ये आदिवासी महामंडळाकडून धान खरेदी केंद्र अद्यापर्यंत सुरू न झाल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेले धान या ढगाळ वातावरणामुळे पुन्हा पाण्याच्या कचाट्यात सापडते की काय अशी चिंता शेतकऱ्यांना पडली आहे. त्यामुळे किनवट तालुक्यातील आदिवासी महामंडळाने धान खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी आपारापेठ येथील धान उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.